नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेली सात हजार सातशे एकावन्न क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी अवकालेली नऊशे सहासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी अवकालेली तीनशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पाच रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती विटा सांगली या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा.